नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जीजी अक्काला भाकरी बनवण्यासाठी राया खूपच रिक्वेस्ट करत असतो, परंतु जीजी अक्का त्याला सांगते, मग एक काम कर, आता पीठ पण तू भिजव. आणि आता तो शुद्धीत नसतो, परंतु तो प्रयत्न करतो आणि त्याला मात्र पीठ काही भिजवता येत नाही. त्यानंतर मात्र आता जीजी अक्का तिथून निघून जात असते, तेव्हा मंजिरी तिला हात जोडून विनंती करते, परंतु जीजी अक्का नकार देते. ज्याने तुझा जीव घेतला त्याच्यासाठी काय मी भाकऱ्या बनवून पाठवू का? तेव्हा मात्र ती म्हणते, पण ज्याने माझा जीव वाचवला त्याच्यासाठी तर तू भाकरी बनवशील ना? तर मात्र आता रायासाठी जीजी अक्का भाकऱ्या बनवते आणि त्या भाकऱ्या घेऊन मात्र आता राया येतो आणि जयला देतो, परंतु जय मात्र आता त्या भाकऱ्यांचा अपमान करतो आणि त्या बाहेर फेकून देतो. आणि इकडे मात्र मंजिरी त्याला खूप बोलते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जयला प्रमोशन भेटलं आहे हे मात्र रायाला कळतं, त्यामुळे तो खूप खुश होतो आणि पोलीस स्टेशनमध्ये जय पेढे वाटत असतो तेव्हा राया पेढे घ्यायला हात पुढे करतो, तर तो म्हणतो, मी काय तुला पेढे देणार नाही, पण दगड माती देईल. तर लगेचच राया म्हणतो, चालेल मला तुझ्या हातची ती पण खाईल. आणि आता लगेचच जय तेच करतो. तर आता तिथे मंजिरी येते आणि त्याचा हात उडवून लावते. तेव्हा मात्र आता लगेचच रायाला म्हणते, अति केला ना की त्याची मातीच होते. पुढे जयला ती म्हणते, तुम्ही दोघं एका रक्ताचे भाऊ आहात आणि तू असं त्याच्याशी जनावरासारखं कसं वागू शकतोस रे? असं म्हणून आता ती त्याला खूपच रागाने खडसावते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.